आणि तुम्ही इतकं छान काम करत आहात, इतक्या छान छान दिसत असतात, पण जर प्रत्येकीला एक छोटीशी स्किन केअर टिप जी तुम्ही स्वतः फॉलो करता किंवा होम रेमेडी काय असेल तर जाता जाता काय असेल?
मी देईन <laughs> जी मलाही हवी आहे ती म्हणजे झोप. <laughs> तीच एकमेव टीप आहे स्किन केअर रुटीन. झोप. तुम्ही मना शांत झोप घेतली ना तर मला वाटतं तुमचं फक्त स्किनच नाही, तुमचं पूर्ण हेल्थ सुधारते. सो झोप गरजेची.
येस ज्ञानदा?
तुम्ही आतून खुश राहा, ते रिफ्लेक्ट करतं चेहऱ्यावर. makeup आणि या सगळ्या गोष्टी सगळंच फार कृत्रिम आहे.
येस,
हां, just be happy, stay positive आणि वेअर your confidence.
नक्कीच.
आत्मविश्वासाने जगाला सामोरे जा, मग तुम्ही छानच दिसाल.
पण काव्या आणि नंदिनी ह्या वेगळ्या आहेत स्वभावाने, तुम्ही सुद्धा वेगळ्या आहेत. जेव्हा हे वाचलं गेलं आणि एकमेकींना कळलं की तुम्ही एकमेकी तो रोल प्ले करतात, सो काय डोक्यात येऊन आपण एक विचार करायला लागतो की समोरची व्यक्ती कशी असेल, काय असेल, because याआधी एकत्र काम केलेलं नाहीये. सो कसं होतं ते पहिलं इम्प्रेशन, काय पहिलं डोक्यात आलं?
मला विचारशील तर थोडासा वेळ लागलाच आम्हाला दोघींनाही एकमेकींबरोबर, कारण की आम्ही अगदीच अननोन होतो एकमेकींसाठी. म्हणजे आम्ही फक्त इंडस्ट्रीत ज्ञानदा आहे किंवा इंडस्ट्रीत मृणाल आहे एवढंच आम्हाला दोघींना एकमेकींबद्दल माहीत होतं. पर्सनली मी जसं आधीच एका ठिकाणी सांगितलं तसं परत सांगते की मी जेन्युअनली मला तिचा चेहरा पाहिल्या क्षणी आवडला होता आणि मी तिला फॉलो पण इन्स्टावर करायला लागले होते, कारण की मला ती आवडली होती. आणि मी तिला भेटल्यावरही म्हटलं की अगं मी ते तुझं रील एक तू खूप छान केलंयस मला, आणि so I was fond of her. पण आणि मला असं वाटायचं, असं मलाच वाटतं की आमच्या चेहऱ्यात थोडंसं अगदी किंचित का होईना पण थोडंसं ते जातं, ती बहीण वाटू शकते माझी. सो I was happy. त्यावर तिचा आक्षेप असू शकेल, पण येस, मला ती खरोखर आवडते आणि तिचं कॅरेक्टरही तिच्या स्वभावाला मिळतं जुळतं.
नाही नाही, ॲब्सोल्युटली not.
अशी काय म्हणू, येस, तशी खूप तशी नाहीये काव्या, पण येस ती तशी पर्सनली ती आहे.
बबली, चर्पी असं. हा, राईट.
तिला अशी मी कधी उदास नाही पाहिलं. सो मजा येते तिच्यावर काम करायला, मला तर मजा येते.
नक्कीच.
मृणालची ॲक्टिंग जर्नी तिच्या पहिल्या सिरियलपासनं मी बघितलेली आहे. मीच काय यार, म्हणजे खरं तर सबंध महाराष्ट्राने बघितलेली आहे. आणि तिचा स्पर्श ज्या ज्या मालिकेला झालेला आहे ती ती मालिका हिट झालेली आहे. आणि <laughs> हो खरंच श्री स्वामी समर्थ. आणि आता तिचा तो मिडास टच ह्याही मालिकेला मिळणार आहे. आणि मुळातच मृणाल ते पात्र साकारती आहे नंदिनी ताईचं. ही माझ्यासाठी खरंच खूप सुंदर गोष्ट आहे, कारण टू बी व्हेरी ऑनेस्ट, एक बहीण असणार आहे माझ्याबरोबर ह्या मालिकेमध्ये. हे जेव्हा मला कळलं तेव्हा ती कशी असेल किंवा ते पात्र कोण साकारणार आहे हा प्रश्न माझ्या मनात सतत येत होता, कारण अगेन त्या वाईब्स मॅच झाल्या पाहिजेत किंवा तो एक्सपिरियन्स कसा असेल, असे लाख प्रश्न आपल्या मनात येत असतात. पण जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि त्याच्यानंतर जो काही प्रवास सुरू झाला, तो एक्सपिरियन्स फारच सुरेख आणि सुंदर आहे.
तो प्रवास.